मित्रांनो, आता तुम्ही बघत आहात की मित्रांनो, सर्वसाधारण सोयाबीनला आता फुल लागण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला फुलधारणा अवस्थेमध्ये सोयाबीन पिकाला एक कोणती चूक करायची नाही की जेणेकरून आपले सोयाबीनचे उत्पन्न हे 50% कमी होईल. तर मित्रांनो, अद्यापही आमच्या सोयाबीनला फुलधारणा झालेली नाही, कारण आमची सोयाबीनची पेरणी हे लेट झालेली होती मित्रांनो. त्यामुळे साधारणतः 45 दिवस झाल्यानंतर सोयाबीनला फुल लागण्यास सुरुवात होते मित्रांनो. 5-10% फुल त्यावेळेस सोयाबीनला लागण्यास सुरुवात होते मित्रांनो. तर आपल्याला फुलधारणा अवस्थेमध्ये काय करायचं आहे मित्रांनो, तणनाशकची फवारणी कधीही वापरायची नाही मित्रांनो. काय होते मित्रांनो, तणनाशकची जर फवारणी आपण वापरली तर आपल्या सोयाबीनला शॉक लागल्यासारखं होतो आणि आपल्या जे काय सोयाबीन पिकाला फुल लागलेले असतील किंवा आणखीन जे काही फुल जास्त लागणार होते त्याच्याच आपल्याला वाईट परिणाम दिसून येतो मित्रांनो. आणि सर्व फुलांचं शेंगात रूपांतर होण्यासाठी आपल्या सोयाबीन पिकाला थोड्याफार प्रमाणात नुकसान होते. म्हणजे आपले सर्व फुलं हे शेंगात रूपांतर होत नाहीत तणनाशक फवारल्यामुळे, कारण सोयाबीन पिकाला काही ना काहीतरी त्यावेळेस त्याचा अटॅक होतो मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा. फुलोरा अवस्थेमध्ये तणनाशक फवारणी टाळा.